नमस्कार मंडळी, आज आपण झटपट असं कच्च्या कैरीचं चविष्ट असं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे 3 मध्यम आकाराच्या तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत मी. या कैऱ्या मी अर्धा तासासाठी मिठाच्या पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. त्यानंतर त्या स्वच्छ धुवून त्याला पुसून घेतलेलं आहे. आता या कैऱ्यांच्या देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि आता आपण याला बारीक असं चिरून घेणार आहोत. सर्व कैऱ्या मी इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता या कैऱ्यांमध्ये आपल्याला 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. मीठ आणि हळद घातल्यानंतर आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून घेतल्यानंतर आता आपण याला बाजूला ठेवूया. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. तेल आता आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता यामध्ये आता आपल्याला एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आता आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. या लसणाच्या पाकळ्या मी उभ्या चिरलेल्या आहेत आणि या थोड्याशा आपल्याला लालसर करायच्या, जास्त नाही, अगदी हलक्याशा. आता तुम्ही इथे बघू शकता लसूण थोडंसं आपलं हलकंसं लाल झालेलं आहे, म्हणजे लालसर झालेलं आहे, म्हणजे याला छान असा सुगंध येतो. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस पूर्णपणे मी बंद केलेला आहे आणि आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंगामुळे खूप छान असा सुगंध सुटतो. हिंग घातल्यानंतर आता आपण असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल थोडंसं थंड होतं. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे लाल तिखट घालायचं आहे आणि आता आपल्याला हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. थोडासा पॅन आपला गरम असल्यामुळे इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे तिखट आहे ते जळणार नाही. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता मी आपली जे तयार करून घेतलेली मोहरीचा जो तडका आहे तो तडका आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता झटपट असं आपलं कच्च्या कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे अगदी 5 मिनिटात तयार होणारं लोणचं आहे. हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभर ठेवू शकता, हवाबंद डब्यामध्ये. बाहेर याला बुरशी लागू शकते. तर झटपट असं आपलं लोणचं तयार आहे. हे लोणचं तुम्ही चपाती, भाकरी, त्याचबरोबर डाळ भाताबरोबर सोबत तोंडी लावू शकता. आणि हे लोणचं पाहून तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल तर झटपट हे लोणचं करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.